ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे कल्याणमधील अनेक सखल भागात पाणी साचलं होतं. तर या पावसामुळे कल्याण स्टेशन परिसराची देखील तुंबापुरी झाल्याचं दिसून आलंय. स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेल्या सॅटीसच्या रेंगाळलेल्या कामामुळे स्टेशन परिसरात वाहतूक कोंडी नित्यरोजीची झाली असल्यानं कल्याणकर नागरिक आता त्रस्त झालेत. कल्याण स्टेशन परिसरात सॅटिस प्रकल्पाचं काम सुरू असून या कामात नियोजनाच्या अभावामुळे स्टेशन परिसर खोळंबा मार्ग बनलाय. दिलीप कोपते वाहनतळ बनून तयार झालाय, तरी रात्रीपासून पडणाऱ्या पावसाने या रस्त्यांवर दीपक हॉटेल ते तहसीलदार कार्यालयापर्यंत पाणी साचल्यानं या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांना मोठी तारेवरची कसरत करत स्टेशनपर्यंत पोहोचावं लागलं. यामुळे हा मार्ग खोळंबा मार्ग बनलाय. तसेच दीपक हॉटेल ते छाया टॉकीजपर्यंत रात्री रस्त्यावर अंधारातून वाहने चालवताना फापट पसाऱ्यामुळे चालकांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. तर एस टी डेपो परिसरात सॅटिस प्रकल्पामुळे मुख्य काम सुरू असून हा एस टी डेपो परिसर देखील जमलाय. एस टीने प्रवासाला जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रवाशांना साचलेल्या पाण्यातून मार्गक्रम करावा लागतोय. सॅटिस परिसरात काम सुरू असलेल्या ठिकाणी पुरेशा दिवाबत्तीची सोय नसल्यानं रात्रीच्या वेळी अंधारातून प्रवासी आणि रिक्षा चालकांना आपली वाट शोधावी लागते. पायी ये जा करणाऱ्या प्रवाशांसाठी स्टेशन परिसरात स्कायवॉक उभा करण्यात आला होता. त्यातील बहुतांश स्कायवॉक हे सॅटिसच्या कामासाठी काढल्यानं नागरिकांना वाहतूक कोंडी असलेल्या रस्त्यावरून स्टेशन परिसर गाठावा लागत आहे. तर जे स्कायवॉक शिल्लक आहेत त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना फेरीवाले, वारांगणा आणि गळके छप्पर यांचा सामना करावा लागतोय. कल्याण डोंबिवली शहराचा वाहतूक व्यवस्थेचा वाहतूक व्यवस्था विविध कारणास्तव प्रश्न गंभीर झालाय. तासनतास प्रचंड वाहतूक कोंडीमुळे जनजीवन विस्कळीत होऊन प्रवासी नागरिक हैराण झालेत. कल्याण पश्चिम येथे रेल्वे स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी अंतर्गत सॅटिस कामांमुळे काही मार्ग वाहतुकीसाठी बंद करून वाहतूक पोलीस खात्यामार्फत वाहतुकीत बदल व एकेरी वाहतूक मार्ग अधिसूचना जारी केली आहे. मात्र फक्त अधिसूचना जारी झाली असून प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नाहीये. Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.